मिरज येथे युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर या भव्य दिव्य हॉस्पिटलचं आज सहा एप्रिल रोजी उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील व या सोहळ्याचे उद्घाटक सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते संपन्न झालाय. तसेच प्रमुख पाहुणे खासदार विशालदादा पाटील, प्रमुख उपस्थिती माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, माजी मंत्री जय जयंतराव पाटील, आमदार लक्ष्मण सवदी, आमदार महेंद्र तमन्नावर, आमदार विश्वजित कदम, आमदार रोहित पाटील, आमदार सुहास बाबर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, वस्ताद संजय भोकरे, गणपतराव पाटील, आमदार इद्रिसभाई नायकवडी, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार दुर्योधन अहिवळे, आमदार राजू कागे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत, आमदार सत्यजित देशमुख, माजी खासदार संजय काका पाटील, अजितराव घोरपडे, मकरंद देशपांडे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या भव्यदिव्य अशा हॉस्पिटलचा समारंभ व लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या हॉस्पिटलचे विश्वस्त doctor Riyaz Mujawar, doctor Suresh Tamboli, doctor Someshwar Patil, doctor Vikramsinh Jadhav, doctor Amit Gadhave, doctor Amit Joshi, doctor Sarang Gosavi, doctor Abhiman Pawar, doctor Aarti Pawar, doctor Vishwanath Patil, doctor Geeta Kadam, doctor Gaurav Phalle, doctor Anurag Chavan, doctor Rohit Kadam, doctor Vinod Paramshetty, doctor Avinash Patil, doctor Bhaskar Prani, doctor Jay Dhaval Bhomaj, Yogesh Jamge, doctor Sudhir Kadam, doctor Rahul Gosavi, doctor Ankita Gosavi, doctor Ranjit Patil, doctor Ashwini Patil, doctor Sabera Tamboli, doctor Aditi Phalle, doctor Shruti Paramshetty, सर्व युनिट टीम यांच्या हातात परि क परिश्रमातून या हॉस्पिटलची निर्मिती करण्यात आली आहे. या सर्व डॉक्टरांचे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री व बालकल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी या सर्व डॉक्टरांचं विशेष अभिनंदन केलंय व युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे हॉस्पिटल महाराष्ट्रामध्ये नावलौकिक करेल असे उद्गार आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केले. सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख महेंद्र भाऊ या कार्यक्रमास उपस्थित होते. तसेच डॉक्टर रियाज मुजावर यांचे विशेष कौतुक असं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. या संपूर्ण कार्यक्रमाचे आभार doctor Shabana Mujawar, deputy director, Unique Institute of Medical Care यांनी सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
मोठा अभिमान आहे. आपल्याला माहीतच आहे की Rome is not built in one day. हे सर विल्यम वॉनलेस हा एक अमेरिकन मिशनरी आरोग्य सेवेच्या ध्येयानं मिरजेमध्ये आला आणि एक छोटंसं आरोग्याचं रोपटं त्यांनी इथं लावलं आणि त्यानंतर वॉनलेस हॉस्पिटलसारखा मोठा वृक्ष इथल्या सर्व रोगी रोग्यांना छाया देण्यासाठी निर्माण झाला. यामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि वॉनलेस हॉस्पिटल
ऑफिशियली उद्घाटन झाले मी जाहीर करतो. हे हॉस्पिटल पंचेचाळीस डॉक्टर एकत्र येऊन तयार केलेलं आहे आणि ह्या मागचा उद्देश असा आहे की मिरजेमध्ये जे पेशंट पूर्वी बाहेर जायचे, ज्यांना ॲडव्हान्स मशीन लागायच्या, त्यांना आता बाहेर जाण्याची जवळ जबाबदारी.
गरज लागणार नाही, कारण ह्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. मिरजेतले नामवंत दिग्गज डॉक्टर आहेत, ज्यांनी पूर्वी सेवा दिलेली आहेत, तेच एकत्र आले आहेत व त्यांचा उद्देश ह्यामागे आहे की लोकांना परवडणाऱ्या किमतीत जा जागतिक दर्जाच्या ट्रीटमेंट मिरजेमध्ये उपलब्ध होईल, या हेतूने हॉस्पिटल तयार केलेलं आहे. त्यावेळी सगळ्यांच्या शुभेच्छाने मी हे हॉस्पिटल सुरू झालं असं डिक्लेअर करतो. प पंधरा दिवसानंतर हे हॉस्पिटल पूर्णपणे कार्यरत होईल. Thank you.
काय संदेश जाईल यामुळं आणि काय फ- फरक पडेल?
युनिक हॉस्पिटलच्या निमित्तानं एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं डॉक्टरांच्या माध्यमातून सुद्धा लोकांना सेवा देण्याचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटलची सुरुवात झाली. अलीकडच्या काळामध्ये विशेषतः वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय व्यवसाय असा जो फरक होतोय, त्याच्यामध्ये वैद्यकीय सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून एक उत्कृष्ट ज्याचा उपयोग हॉस्पिटल होईल अशा पद्धतीचं काम डॉक्टर्सनी सुरू केलंय. याचा आदर्श महाराष्ट्रातल्या सगळ्याच डॉक्टर्सनी घ्यावा आणि आरोग्य सेवा ही लोकांच्या सेवेसाठी अशा पद्धतीचं व्रत अंगीकारण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करावा, अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीच्या आजच्या कार्यक्रमात एक चांगला संदेश निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये जाईल.
आपल्या कार्यक्रमात काल धैर्यशील मानेंनी सांगितलेले की अजूनही जनतेतला मनातला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहे.
वैद्यकीय क्षेत्रा.